हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. नियमित पूजा केल्यानं घरात सुखशांती राहते, तसंच कुटुंबात देवांचे आशीर्वादही राहतात. अगदी त्याचप्रमाणे संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. मात्र हा दिवा जर आठमुखी असेल तर देवी लक्ष्मी तिच्या अष्टरूपासह घरात प्रवेश करते अशी मान्यता आहे. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ashtmukhi diva लावण्याचे काय फायदे होऊ शकतात, चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. हिंदू धर्मशास्त्रात पूजेच्या वेळी दिवा लावून देवांना आव्हान केलं जातं. याशिवाय घराच्या काही भागांमध्ये दिवा लावण्याचे शास्त्रात काही विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक ठिकाण म्हणजे घराचे मुख्य प्रवेशद्वार. असं मानलं जातं, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ अष्टमुखी म्हणजेच आठ मुखाचा दिवा लावण्याने कोणते फायदे होऊ शकतात, तर आठमुखी दिवा आठ दिव्य दिशांचं प्रतीक मानलं जातं. याशिवाय आठमुखी दिवा लक्ष्मी मातेच्या आठ रूपांशी संबंधित मानला जातो. अशा स्थितीत घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आठमुखी दिवा लावल्याने देवी लक्ष्मी आपल्या आठ जागृत रूपासह प्रवेश करते आणि ती कायम आपल्या घरी स्थान मांडते असं सांगितलं जातं. मान्यतेनुसार नियमित पूजा केल्यानं घरात सुखशांती राहते, तसंच देवांचे आशीर्वादही कुटुंबावर राहतात. देवांची पूजा करताना दिवा लावणं म्हणूनच आवश्यक मानलं जातं. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावण्याचेही अनेक फायदे आहेत. घराघरामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी पूजा आणि आरती केली जाते. शिवाय हिंदू धर्मात उपासनेचे अनेक नियम आहेत. पूजेदरम्यान दिवा लावणं हेही आवश्यक मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजासमोर आणि तुळशीला दिवा लावण्याचे फायदे आहेत, त्यामुळे व्यक्तीला विशेष लाभ होऊ शकतात. सहसा अनेक घरामध्ये संध्याकाळी घराच्या मुख्य दाराजवळ किंवा देवाऱ्यात दिवा लावला जातो, त्याचेही विशिष्ट फायदे अनुभवायला मिळू शकतात. दिवा लावण्याला इतकं महत्त्व का आहे, तर देवी देवतांच्या पूजेपासून हवन, पठण किंवा कोणत्याही शुभकार्यामध्ये दिवा लावणं शुभ मानलं जातं.
दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर होण्यास मदत होते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकट संपुष्टात येऊ शकतात. यासोबत वास्तुशास्त्रात असं म्हटलं जातं की दिवा लावल्याने वास्तुदोषही दूर होऊ शकतात. दिवा हा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दररोजच्या देवपूजनाने दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिव्याला सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचं साधन मानण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने घरात सुखसमृद्धी येते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. शिवाय असं म्हटलं जाते की संध्याकाळी दाराजवळ दिवा लावल्याने देवी लक्ष्मी आपल्याला यशाचे अनेक मार्ग दाखवते. संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्याने राहूचेही दुष्परिणाम दूर होतात. तसेच संध्याकाळच्या वेळी देव्हाऱ्यात आणि तुळशीजवळ दिवा लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे देखील व्यक्तीला आर्थिक तंगीचा सामना कधीच करावा लागत नाही. संध्याकाळी दिवा लावताना असा लावावा की बाहेर पडताना आपल्या उजव्या हाताला तो असावा. दिव्याचा प्रकाश उत्तर किंवा पूर्व दिशेलाच असावा. मात्र दिवा लावताना, पूजा करताना दिवा विझला तर ते अशुभ मानलं जातं. मात्र न घाबरता दिव्याचे आणि देवांचे क्षमा याचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. तर अशा प्रकारे मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणार असाल तर तो आठमुखी असावा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे दिवा लावता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.